हां स्टुडंट्स लक्ष द्या. मागच्या लेक्चरला आपण अलग अलग बघितले होते ना, स्टॉक कसा क्रिएट करायचा, लेजर कसे बनवायचे. आता आपण त्याच लेजरची माहिती घेणार आहोत, पण थोडी डिटेलमध्ये माहिती घ्यायची. आता आपण एका कंपनीचं बॅलन्स शीट समजा बनवतोय. आता हे कधीचं बॅलन्स शीट आहे, तर गेल्या वर्षीचं बॅलन्स शीट आहे, बरोबर ना. समजा आपण अंदाज घेतला की हे गेल्या वर्षीचं बॅलन्स शीट आहे, नवीन कंपनी जेव्हा आपण पुढच्या वर्षी एंट्री करणार आहे ती मागची सर्व एंट्री करून घ्यायची आहे, बरोबर आहे. एक दुसरी लक्षात ठेवायचं की बॅलन्स शीट टॅलीमध्ये आपोआप तयार होतं आहे, बरोबर ना. आपल्याला फक्त लेजरची एंट्री करायची आहे, बॅलन्स शीट आहे ना ते आपोआप तयार होत आहे. मग इथे काय दिलं आहे, balance sheet of Prasad hardware and software private limited as on 31 March. अशी एखादी आपण कंपनी कन्सिडर केले, त्याच्यामध्ये काय दिलं आहे लायबिलिटीज, आणखी दुसरं काय दिलं आहे असेट्स. आता लायबिलिटीज म्हणजे काय, तर आपण कोणाकडून किती पैसे वगैरे आपल्याला द्यायचे असेल, बरोबर ना, आपलं लोन वगैरे किती असेल त्याला काय बोलतो आपण लायबिलिटीज. लोन्स वगैरे असतील, पैसे द्यायचे असेल त्यांना काय बोलतो आपण लायबिलिटीज. आणि असेट म्हणजे काय, तर आपली स्वतःची संपत्ती कोणती आहे, कॅश, गाडी, बंगला वगैरे सब कशामध्ये येणार आहे, आपलं असेटमध्ये येणार. ज्यावेळी आपण बॅलन्स शीटची एंट्री करणार, बरोबर ना, ज्यावेळी आपण बॅलन्स शीटची एंट्री करणार तर बॅलन्स शीटची एंट्री करणार तेव्हा लायबिलिटीज हमेशा कशामध्ये असणार, क्रेडिटमध्ये येणार. लायबिलिटीज कशामध्ये येणार, क्रेडिट बॅलन्स म्हणतो ना आपण, क्रेडिट. आणखीन असेट कशामध्ये येणार तर डेबिट. समजतंय? लायबिलिटीची एंट्री करणार तेव्हा बॅलन्स शीट कशामध्ये, असेट सॉरी बॅलन्स शीटची एंट्री करणार त्यावेळी लायबिलिटीज कशामध्ये असणार क्रेडिट, आणि असेट कशामध्ये असणार तर डेबिटमध्ये असणार. समजतंय एवढं? आता हे प्रत्येक लेजर असणार, बरोबर ना. हे काय असणार आपले लेजर असणार. आता इथे प्रत्येक लेजरचं नाव दिलं आहे, समजा नाव काय दिलं आहे शेअर कॅपिटल, आणि प्रत्येक लेजरचा एक ग्रुप असणार, त्याचा ग्रुप काय दिला आहे कॅपिटल अकाउंट. नंतर काय दिलं आहे लोन फ्रॉम डायरेक्टर, त्यांचा ग्रुप काय दिला आहे अनसेक्युअर्ड लोन. तर तुम्ही काय करायचं, प्रथम ही नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहून घ्या, जी सर्व इन्फॉर्मेशन दिली ना अशीच व्यवस्थित प्रथम नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि नंतर मग पुन्हा पुढचा व्हिडिओ पाहायला सुरुवात करायची. समजतंय? कळलं एवढं? आता हे लायबिलिटीज आणखीन असेट दिलं आहे, पण आपण प्रथम बॅलन्स शीटमध्ये काय असतं ते पाहू जरा. समजा एखादी कंपनी ओपन केली, आता ही समजा दुसऱ्याची कंपनी आहे, आपण नवीन कंपनी घ्यायची आहे, मग ही कंपनी बंद करायची आहे. मग कुठून जाणार बंद करण्यासाठी, कंपनी इन्फॉर्मेशन, शट कंपनी, आणखीन इंटर, बरोबर. एस्केप करून बाहेर आलो. आता आपल्याला प्रॅक्टिससाठी कंपनी बनवायची आहे ना, मग इथे यायचं आहे क्रिएट कंपनी, कोणत्याही नावाने कंपनी बनवू शकतो आपण, 12311, बरोबर ना. फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथून स्टेट कंपल्सरी घ्यायचं आहे महाराष्ट्र, आणि नंतर एंटर करून सेव्ह करा.
दाखवतो, एक कंपनी क्रिएट केली, कोणतीही कंपनी करायची, फक्त प्रॅक्टिस करायची आपल्याला इथून. हॅलो, आता आपण कुठे जायचं? बॅलन्स शीटमध्ये जायचं आहे. आता याच्यामध्ये आपण कोणती एंट्री केली का? नाही. मग बॅलन्स शीटमध्ये कोणती एंट्री असणार आहे का? एंट्री नसणार आहे. इथून एंटर केलं, दाखवतोय कोणती आहे का इथे एंट्री बॅलन्स शीटमध्ये? नाही आहे, बरोबर आहे ना. मग डिटेलमध्ये बघण्यासाठी काय करणार आपण? Alt F1. डिटेलमध्ये बघण्यासाठी काय करणार आहे? Alt F1. दाखवतोय सध्या एंट्रीज नाही आहे कोणती, बरोबर ना. आपल्याकडे सध्या कोणती एंट्री आहे का? नाही आहे. मग एस्केप करून बाहेर आलो. हॅलो, मग एंट्री करण्यासाठी कुठे जातो आपण? बॅलन्स शीट म्हणजे लेजर बनवायचे आहे ना. मग कुठे येणार आहे? अकाउंट इन्फो, नंतर कुठे येणार आहे? लेजर, आणि लेजरमध्ये जाऊन काय करायचं आहे? क्रिएट. हॅलो, नमस्ते. लेजरमध्ये जाऊन काय करणार आपण? क्रिएट. पण प्रथम या लेजरविषयी माहिती घेऊ की प्रत्येकाचा ग्रुप म्हणजे काय आहे. तर आता इथे लायबिलिटी आणखी दुसरं काय दिलं? असेट्स. आता प्रथम काय दिलं? Share capital. आता शेअर कॅपिटल म्हणजे काय? तर आपण बिझनेसमध्ये जो पैसा इन्व्हेस्ट करतो, बरोबर ना, बिझनेसमध्ये जो पैसा इन्व्हेस्ट करतो त्याला बोलतो आपण शेअर कॅपिटल. मग त्या शेअर कॅपिटलचा ग्रुप काय असणार हमेशा? Capital account. Group काय घेणार आपण? Capital account. आणि त्यांचं ओपनिंग बॅलन्स किती दिलं आहे? 5 लॅक्स. किती दिलं आहे ओपनिंग बॅलन्स? 5 लॅक्स, बरोबर ना. ही एंट्री करत जायचं एक एक. नंतर दुसरं कोणतं दिलं आहे? Loan from directors. आता लोन म्हटलं की दोन टाईपचे येणार, एक तर सेक्युअर्ड लोन असणार, दुसरं अनसेक्युअर्ड लोन. सेक्युअर्ड लोन याचा अर्थ काय की ज्या लोनसाठी आपल्याला सेक्युरिटी द्यावी लागते, म्हणजे समजा आपण बँकेकडून लोन घ्यायला गेलो तर बँक आपल्याला विदाऊट गॅरंटी लोन देणार का? मग अशा लोनला काय बोलणार आपण? Secured loan. पण तेच आपण समजा रिलेटिव्हकडून पैसे घेतोय तर त्यांना आपली गॅरंटी द्यावी लागते का? मग अशा पैशांना काय बोलणार आपण? Unsecured loan. मग आता इथे काय दिलं? Loan from directors. मग त्याचा ग्रुप काय येणार? Unsecured loan. आलं. तिसरं काय दिलं आहे? Provision for depreciation. आता डेप्रिसिएशनचा अर्थ काय की आपली जे असेट्स असतात, फिक्स असेट, त्यांची जी व्हॅल्यू रिड्यूस होते त्याला बोलतोय आपण डेप्रिसिएशन. समजतंय? म्हणजे समजा आपला आता कॉम्प्युटर आहे, आता सध्या कॉम्प्युटरची प्राईस किती आहे? 20,000. पण एक वर्षानंतर तेवढीच प्राईस राहणार का? तर नाही, त्याच्यामध्ये काय नाही काय प्रॉब्लेम जाणार, तो प्राईस कमी होणार ना त्याची. मग त्याला बोलतो आपण डेप्रिसिएशन. आणि प्रोव्हिजन याचा अर्थ काय की फ्युचर अरेंजमेंट, म्हणजे पुढील काळासाठी आपण काहीतरी काय करतो, तरतूद करतोय पैशांची. जसे आपण प्रोव्हिडंट फंड असतो तसे पुढील काळासाठी आपण तरतूद करतोय. मग इथे काय दिलं पुन्हा? Provision for depreciation. मग त्याचा ग्रुप काय घेणार आपण? प्रोव्हिजन अकाउंट घेणार. ग्रुप काय घेणार त्याचा? प्रोव्हिजन. समजतंय? पुढे काय दिलंय? Loan from IDBI against motor car. आता हे बँक लोन आहे, बरोबर ना. हे काय दिलंय? बँक लोन आहे. मग बँक लोन असेल तर त्याचा ग्रुप काय घेणार? Secured loan. Bank loan असेल तर ग्रुप काय घेणार त्याचा? Secured loan. समजतंय? पुढे काय दिलंय?
आउटस्टँडिंग इलेक्ट्रिसिटी चार्जेस. कोणतं दिलं आहे? Outstanding electricity charges. आउटस्टँडिंगचा अर्थ काय की not paid किंवा अनपेड बोलतो ना आपण, की अजूनपर्यंत कोणते अमाऊंट पेड नाही केले. मग त्याचा ग्रुप काय घेणार? Current liabilities. Group काय घेणार त्याचा? करंट लायबिलिटीज, बरोबर आहे. पुढे काय दिलं? आउटस्टँडिंग टेलिफोन चार्जेस, त्याचा पण ग्रुप कोणता घेणार आहे? Current liabilities. काय घेणार ग्रुप त्यांचा आपण? Current liabilities. समजतं एवढं? अशीच असेटची एंट्री करायची आहे. असेटमध्ये पहिला काय दिलं आहे? डिपॉझिट फॉर प्रेमायसेस, म्हणजे काय तर जागेसाठी आपण डिपॉझिट ठेवलं आहे. काय ठेवलं आहे? जागेसाठी डिपॉझिट ठेवलं आहे. त्याचा ग्रुप काय येणार तर डिपॉझिट असेट, बरोबर ना. हे लाल कलरमध्ये लिहून दिले ते ग्रुप आहेत त्यांचे. मग त्यांचा ग्रुप काय घेणार? Deposit assets. पुढे काय दिलं आहे? Investment in debenture. आता आपण पैसे अलग अलग ठिकाणी इन्व्हेस्ट करतो, बरोबर ना, जसे बँक, पोस्ट. मग आता हे कशामध्ये इन्व्हेस्ट करतोय आपण? डिबेंचरमध्ये, म्हणजे रेट फिक्स असणार. मग ते काय दिलं आहे? Investment in debenture. मग त्याचा ग्रुप काय घेणार आपण? इन्व्हेस्टमेंट. ग्रुप कोणता घेणार त्याचा? इन्व्हेस्टमेंट. पुढे काय दिलं आहे? Motor car. आता मोटर कार काय झाली? आपली असेट झाली, बरोबर ना. मोटर कार काय असणार? आपली असेट, संपत्ती झाली. मग त्याचा ग्रुप काय घेणार आपण? Fix assets. अजून कोणता कोणता असणार फिक्स असेटमध्ये? लँड, मशिनरी, बिल्डिंग, प्लांट, हे सर्व कशामध्ये येणार? Fix assets. नंतर काय दिलं आपण? Bank of India. आपण मागे पाहिले होते बघा, बँक ऑफ इंडियाचा ग्रुप काय घेतला होता आपण? Bank accounts. Bank of इंडियाचा ग्रुप काय घेतला होता आपण? Bank account. कोणतीही बँक असेल तर त्याचा ग्रुप घ्यायचा बँक अकाउंट. पुढे काय दिलंय? कॅश. कोणतं दिलंय? कॅश. पण आपण मागच्या वेळी जेव्हा लेजरची एंट्री करायला गेलो त्यावेळी आपण पाहिलं होतं की कॅशचं लेजर तयार असतं ऑलरेडी, बरोबर ना. कॅशचं लेजर बनवावं लागणार आहे का? तर कॅशचं लेजर ऑलरेडी बनवलेलं असतं, पण आपले अमाऊंट टाकलेले का त्याच्यामध्ये? मग आपल्याला बदल करावा लागणार. मग अशा वेळी काय करणार आपण? ते अल्टर करणार. कॅशचं लेजर काय करणार आपण? अल्टर करणार. मग त्याचा ग्रुप काय घेणार? कॅश इन हँड. आणि अमाऊंट किती टाकणार आहे? 1,25,000. आणि सर्वात शेवटी काय दिलं आहे? Closing stock. आता आपल्याला क्लोजिंग स्टॉकची एंट्री करायची नाही आहे. क्लोजिंग स्टॉक म्हणजे काय? तर गेल्या वर्षी आपल्याकडे किती अमाऊंटचा स्टॉक बॅलन्स होता त्याला बोलणार आपण क्लोजिंग स्टॉक, बरोबर आहे ना. मग ही एंट्री कधी टॅली होणार? ज्यावेळी आपला स्टॉक आपण एंट्री करणार, बरोबर ना. हा दाखवलेला असेल ना स्टॉक, ज्यावेळी स्टॉकची एंट्री करणार आपण पुढच्या लेक्चरला त्यावेळी ते बॅलन्स शीट काय होणार? टॅली होणार. कळतंय? मग आपण कुठे येणार? सध्या आपण एवढीच एंट्री करायची आहे. काय नाव दिलं आहे?
जे जे नाव दिलेत लेजरचे, प्रत्येक लेजरचं नाव लिहायचं आहे, आणखीन त्यांचा काय घ्यायचं आहे, ग्रुप घ्यायचा आहे, आणखीन इथे ओपनिंग बॅलन्स लिहायचे आहे. कळेल? लायबिलिटी असेल तर हमेशा कशामध्ये येणार? क्रेडिटमध्ये. आणखीन असेट असेल तर कशामध्ये येणार? डेबिटमध्ये. कळेल? पण यांचा ग्रुप रॉंग येता कामा नये. समजा तुम्ही शेअर कॅपिटल घेतलंय आणि ग्रुप टाकला फिक्स असेट, तर क्रेडिटच्या ऐवजी काय दाखवणार? तो डेबिट दाखवणार, कारण कसला ग्रुप आहे तो? असेटचा ग्रुप आहे. समजतंय? मग ही सर्व एंट्री कशामध्ये बनवायची आहे? तर सिंगल लेजरमध्ये बनवायचे आहे. सर्व एंट्री कशामध्ये बनवायची आहे? सिंगल लेजरमध्ये. समजतंय? तर प्रथम तुम्ही हे नोटबुकमध्ये लिहून घ्या, आणखी नोटबुक समोर ठेवायची आहे आणि तसेच बघून बनवत जायचं आहे. कळेल एवढं? मग बनवण्यासाठी कुठे येणार आपण? इथून टॅलीमध्ये जायचं आहे, एस्केप करून बाहेर यायचं आहे. हॅलो, कुठे येणार बनवण्यासाठी? अकाउंट इन्फो. प्रथम नवीन कंपनी बनवून घे. आपण बनवले ना 11 नंबरची कंपनी, अकाउंट्स इन्फो. नंतर कुठे यायचं आहे? लेजर. आणि लेजरमध्ये जाऊन काय करायचं? सिंगलमध्ये जाऊन काय करायचं? क्रिएट. हॅलो, पण आता इथे बघा ही एंट्री, ही इन्फॉर्मेशन दाखवते, मेलिंग डिटेल, टॅक्स इन्फॉर्मेशन. समजा ही एंट्री आपल्याला नको असेल, ही इन्फॉर्मेशन नको असेल, तर कोणतं बटन दाबायचं आहे? F12 button दाबायचं. कोणतं बटन दाबणार? F12. Hello, आता F12 button दाबल्यानंतर कोणतं करणार? पहिले दाखवतो ना, allow aliases along with name, हे नो ठेवायचं इथून आणि एंटर बटन दाबायचं आहे. Allow advance entries in master yes ठेवायचं आहे. आणखीन ॲड्रेस फॉर लेजर अकाउंट काय ठेवायचं आहे? नो ठेवायचं आहे. बरोबर आहे? फक्त अलाव ॲडव्हान्स एंट्रीज इन मास्टरला येस ठेवलं आहे, बाकी सर्वांना नो ठेवलं आहे. एंटर करून सेव्ह करा. झालं? आता प्रथम लेजरचं नाव लिहायचं. काय नाव लिहिणार आहे? Share capital. काय नाव लिहिणार आपण इथून? Share capital. इथे नाव लिहायचं आहे शेअर कॅपिटल. एंटर करून खाली यायचं आहे. आता त्यांचा ग्रुप काय घेतला? आता काय दिलं? रेड कलरमध्ये ग्रुप कॅपिटल अकाउंट. कोणता ग्रुप दिला आपल्याला? Capital account. समजतं? इथे ग्रुप लिहायचा आहे, दाखवतोय कॅपिटल अकाउंट. इथून ग्रुप सिलेक्ट करायचा फक्त. इन्व्हेंटरी व्हॅल्यू हमेशा नो ठेवायचं आहे, बरोबर ना? इन्व्हेंटरी व्हॅल्यू काय ठेवायचं आहे? नो ठेवायचं आहे. आता इन्व्हेंटरी व्हॅल्यूचा अर्थ काय, तर आपण पुढे नंतर लेक्चरमध्ये पाहणार आहोत की इन्व्हेंटरीचा अर्थ काय. इन्व्हेंटरी म्हणजे ॲक्च्युली स्टॉक, बरोबर ना? इन्व्हेंटरी म्हणजे काय तर स्टॉक. आता स्टॉक कमी होणार किंवा जास्त होणार, स्टॉक कमी किंवा जास्त होणार. आता स्टॉक कधी वाढणार आहे? म्हणजे समजा आपल्याकडे 10 पेन आहेत, एक उदाहरण घेतो. समजा आपल्याकडे किती पेन आहेत? 10 पेन आहेत समजा इथे. तर 10 पेनची संख्या कमी जास्त कधी होणार? तर समजा आपण 2 पेन आणखीन परचेस केले, म्हणजे विकत घेतले, बरोबर ना? आपण ज्यावेळी नवीन काही परचेस करणार त्यावेळी इन्व्हेंटरी अफेक्ट करणार, म्हणजे संख्या वाढते ना. पण तेच समजा आपण 2 पेन त्यातले विकले, बरोबर आहे. तरी पण इन्व्हेंटरी किती होते? 8 होते, म्हणजे 10चे 8 राहिले ना. मग स्टॉकची संख्या कमी जास्त कधी होणार? आपण ज्यावेळी माल परचेस करणार त्यावेळी, आणखी सेल करणार त्यावेळी. मग या दोन लेजरला फक्त इन्व्हेंटरी यस ठेवायची आहे. कोणते दोन लेजर? परचेस आणखीन सेल. तसे समजा आपण एखादा माल रिटर्न केला, बरोबर ना, परचेस रिटर्न असेल किंवा सेल रिटर्न असेल, त्यावेळी पण इन्व्हेंटरी अफेक्ट करणार, कारण आपण एखादा प्रॉडक्ट रिटर्न केला तर ती संख्या कमी होणार आपल्याकडच्या स्टॉकची. मग या दोन ledger, purchase sale, purchase return, sales return. अच्छा, परचेस सेलच्या लेजरला फक्त इन्व्हेंटरी यस ठेवायची, बाकी सर्वांवरती काय ठेवायचं आहे आपल्याला? नो ठेवायचं आहे. मग आपण काय केलं, तर पहिलं नाव लिहितं ना लेजरचं, दिलं नाव, नंतर कॅपिटल अकाउंट. आता इन्व्हेंटरी सर्वांवरती नो ठेवायची आहे. कधी यस ठेवायची लक्षात ठेवा, परचेस आणि सेल नाव असेल त्यावेळी फक्त यस ठेवायचे आहे. आणि ते ओपनिंग बॅलन्स किती लिहिणार? 5 लॅक्स. हॅलो, बघून लिहायचे अमाऊंट व्यवस्थित. नाव लिहून झालं, एंटर करा. आलो ऑटोमॅटिक क्रेडिटमध्ये, समजतंय? दाखवतोय ते क्रेडिट, पण ती डिपेंड कशावरती असणार? या ग्रुपवरती डिपेंड असणार. समजा तुम्ही ग्रुप चुकीचा टाकला तर एंट्री पण चुकीची दाखवणार आहे. आणि एंटर करा. विचारतो ॲक्सेप्ट करायचं आहे का? सेव्ह करण्यासाठी काय करणार आपण? इथून एंटर करायचं. बघा झालं इथं नाव सेव्ह. अशी सर्व लेजरची एंट्री करत जायची एक एक. Loan from director, provision for depreciation, जमेल अशी पूर्ण एंट्री झाली इथे करून की नंतर कुठे जायचं आहे? असेटमध्ये जायचं आहे. असेटची एंट्री कुठे करायची आहे? असेटची एंट्री पण याच्या मागून एका मागोमाग एक नावं लिहित जायची आपल्याला. असेटची एंट्री पण काय करणार आपण? एका मागोमाग इथून नावं लिहित जायची आहे. कळालं कशी एंट्री केली? बघा जरा कुठून जाणार आहे. अकाउंट इन्फो, लेजर, आणि बनवण्यासाठी कुठे जाणार आपण? सिंगलमध्ये जायचं आहे. हॅलो, समजतं एवढं? हॅलो, आता हे नोटबुक ओपन ठेवा तुमच्यासमोर. आणखीन अशीच लेजर आपण बनवत जायचं आहे. मग पहिलं लेजर बनवून झालं ना, दुसरं लेजर कोणतं आहे? लोन फ्रॉम डायरेक्टर्स, त्याचा ग्रुप काय घ्यायचा आहे? Unsecured loan. दाखवतोय अमाऊंट किती दिले? 3,17,000. एंटर करून सेव्ह करायचं. आलं क्रेडिटमध्ये. दुसरा कोणता देणार आहे? प्रोव्हिजन फॉर डेप्रिसिएशन, त्याचा ग्रुप काय घ्यायचा आहे? प्रोव्हिजन. दाखवतोय किती अमाऊंट आहे त्याची? 50,000. नंतर काय दिलंय? Loan from IDBI against motor car. तर बँक लोन आहे ना, मग त्याचा ग्रुप काय घेणार इथून? सेक्युअर्ड लोन. किती दिलं ते? 2 लॅक्स. दाखवतो सर्व क्रेडिटमध्ये. आणि लास्टला काय दिलं आहे? आउटस्टँडिंग, आउटस्टँडिंग म्हणजे not paid, outstanding electricity charges, outstanding electricity charges. त्याचा ग्रुप काय घ्यायचा आहे? करंट. समजलं ना? ग्रुप आहेत ऑलरेडी, आपल्याला फक्त सिलेक्ट करायचं आहे. करंट लायबिलिटीज किती आहे? 5000. दाखवतोय सर्वांवरती क्रेडिट. आणखीन लास्टला काय दाखवतोय? आउटस्टँडिंग टेलिफोन चार्जेस. त्याचा ग्रुप काय घ्यायचा? करंट लायबिलिटीज. ते पण किती अमाऊंट? 5000. दाखवतोय किती दाखवतोय ते? 10,77,000 ना. बघा जरा आपल्या एंट्री किती आहे, दाखवतोय 10,77,000. अशीच असेटची एंट्री करायची आहे. असेटची एंट्री पण आपण इथे जाऊन करायची आहे. पहिलं काय नाव दिलं आहे? Deposit for premises. Hello, enter करायचं. त्याचा ग्रुप कोणता घेणार? Deposit assets. दाखवतोय डिपॉझिट असेट्स. तर इथून डिपॉझिट असेट्स सिलेक्ट करायचं आहे, आणखीन एंटर करायचं आहे. ज्यावेळी इथून आपण अमाऊंट लिहिणार, किती आहे ती? 1 लाख. जसं एंटर करणार तर ॲटोमॅटिक ते डेबिट दाखवणार. बघा दाखवते ते डेबिट आलो आणि डिफरन्स दाखवतो, टॅली होत जातोय हा. समजलं? दुसरं कोणतं लेजर घेणार आहे? इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट इन डिबेंचर. त्याचा ग्रुप काय घेणार आहे? इन्व्हेस्टमेंट. किती दाखवले? 1 लॅक. पुढचं लेजर कोणतं आहे? Motor car. आता मोटर कार कोणती आहे? फिक्स असेट्स. दाखवतो ना किती अमाऊंट आहे? 3 लाख. आलो इथून. पुढे कोणतं लेजर आहे दिलं आहे? बँक ऑफ इंडिया. त्याचा ग्रुप घ्यायचा आपण बँक अकाउंट्स. किती ते दाखवले? आता इथे जे दाखवले ना इफेक्टिव्ह डेट फॉर रिकन्सिलेशन, ती तीच ठेवून द्यायची, याच्यामध्ये कोणता बदल नाही करायचा आहे. आणि ते किती देणार आपण? 2,18,000. आणि लास्टला काय दिलं आहे? कॅश. आता कॅशचं लेजर बनवायचं आहे का? तर कॅशचं लेजर आपल्याला अल्टर करायचं आहे, मग बाहेर येऊन एस्केप करायचं आहे. हॅलो, कुठे येणार पुन्हा? अकाउंट्स इन्फो, लेजर, आणि बदल करण्यासाठी कुठे येणार आपण? अल्टर. कोणतं लेजर ओपन करायचं आहे? कॅश. हा ना, ग्रुप त्याचा तोच ठेवायचा, कॅश इन हँड. आणि अमाऊंट किती लिहिणार आहे? 1,25,000.
हॅलो, समजलं? कळालं एवढं? एस्केप करून बाहेर यायचं आहे. कळालं? समजा एखादं लेजर चुकलं असेल किंवा बघण्यासाठी कुठे येणार आपण? अकाउंट इन्फो, लेजर, डिस्प्लेमध्ये जाऊन बघू शकतो किंवा अल्टरमध्ये जाऊन बदल करू शकतो. हॅलो, कोणतेही लेजर एखादं ओपन करा. झालं एवढं? पण आता इथे डिफरन्स दाखवतोय बघा, किती रुपयाचा डिफरन्स दाखवतोय? 2,34,000चा. आपण सर्व ते एंट्री केली ना, मग तो कोणता डिफरन्स आहे? हा क्लोजिंग स्टॉकचा. ती एंट्री आता करायची आहे का? ती एंट्री आपण ज्यावेळी करणार याच कंपनीमध्ये त्यावेळी तो डिफरन्स टॅली होऊन जाणार. म्हणजे ज्यावेळी आपण स्टॉकची एंट्री करणार ही त्यावेळी तो डिफरन्स काय होणार? टॅली होणार. बरोबर आहे. आता समजा आपण जे बॅलन्स शीट तयार केलं ते पाहायचं असेल तर कुठे येणार? पहिले एस्केप करून बाहेर आलो, गेटवे ऑफ टॅलीमध्ये कुठे येणार? बॅलन्स शीट दाखवते ते बॅलन्स शीट, इंटर बटन दाबायचं. हॅलो, डिटेलमध्ये बघण्यासाठी कुठे येणार? Alt F1. डिटेलमध्ये बघायसाठी कुठे येणार? Alt F1. दाखवतो इथे एंट्री, इथे पण दाखवतो ना difference in opening balance. Alt button दाबून F1 दाबायचं आहे, दाखवते सर्व एंट्री. कळालं? बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबायचं? एस्केप बटन दाबून बाहेर येऊ शकतो. कळालं? समजतंय? प्रथम आपण काय करायचं, एवढी एंट्री करून घ्यायची फक्त. आजचा दिवस कोणती करायची आहे? बॅलन्स शीटची एंट्री करून घ्यायची आहे. कंपनीचं नाव लक्षात ठेवायचं, कोणतं नाव आहे? 11 नावाचं ना, 11 नंबरची कंपनी आहे. आता पुढचा जो स्टॉक आहे तो आपल्याला डिफरन्स टॅली करण्यासाठी काय करणार आपण, ह्याच कंपनीमध्ये एंट्री करायची आहे. मग ही कंपनी सध्या डिलीट करू नका, तर काय करायची, फक्त बंद करायची आहे. कशी बंद करणार? कंपनी इन्फॉर्मेशनमध्ये जाऊन आपण बंद करू शकतो. किंवा दुसरा वे काय आहे की पुन्हा एक नवीन कंपनी तयार करा आणि प्रथम हे लेजर बनवायचे आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये जाऊन स्टॉक एंट्री करू शकतो. म्हणजे एकाच कंपनीमध्ये दोन्ही एंट्री होऊ शकतात. समजतं एवढं? करा एवढी प्रॅक्टिस.